नमस्कार, मी सावनी. Firodia Karandak आंतरमहाविद्यालयीन विविध गुणदर्शन स्पर्धा यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण करते आणि त्याच निमित्तानं या स्पर्धेचा त्यांच्या कॉलेज विश्वामध्ये असताना भाग असलेल्या आणि आता आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करत असलेल्या काही लोकांशी आपण गप्पा मारणार आहोत, त्यांचं पॉडकास्ट बघणार आहोत. आणि याच शृंखलेतलं ज्यांना आज आपण इथे बोलवलं आहे ते म्हणजे सारंग कुलकर्णी, उत्तम sarod वादक, आणि अभिनेत्री आणि पार्श्वगायिका प्रियांका बर्वे. तुमचं दोघांचे खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you, thank you.
आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतंय की Firodia Karandak स्पर्धेचा तुम्ही भाग होतात आणि तुमच्या कॉलेजच्या जीवनामध्ये तुम्ही ती स्पर्धा केलीत आणि दोघांनी ती स्पर्धा केलीत. पण त्याच्या आधी मला थोडंसं तुमच्या लहानपणाविषयी तुमच्याकडनं ऐकायला आवडेल, कारण तुम्हाला दोघी दोघांनाही सांगीतिक वारसा लाभलेला आहे आणि तो सांगीतिक वारसा पुढे नेताना अशा स्पर्धेमधून जाणं आणि म्युझिकली आपण काहीतरी करू शकतो किंवा आपल्याला आवड आहे. बरेच वेळा असं होतं की आवड आहे पण ते पुढे परस्यू केलंच जातं असं नाही. तर याविषयी आम्हाला थोडंसं दोघांकडनं ऐकायला आवडेल की घरात संगीत होतं म्हणून ते जास्त परस्यू केलं गेलं किंवा त्याचा फोकस आला का मनात वाटत होतं की मला ह्याची आवड आहे आणि हे मी पुढे करावं?
नाही, नॅचरली घरात संगीत होतं, त्यामुळे आपण ज्या वातावरणात वाढतो ते खूप महत्त्वाचं असतं. चाइल्डहूड, आपलं बालपण, आणि दोघांनाही आम्हाला, आम्ही खूप लकी आहोत की घरातच संगीत होतं. आजी आजोबा माझे मालती पांडे बर्वे, पद्माकर बर्वे, घरी शिष्य शिष्यांचं येणं जाणं होतं, क्लासिकलचं वातावरण होतं. बाबा वडील माझे राजीव बर्वे, तेही गातात. आई कवयित्री संगीता बर्वे. सो सगळ्या कलांचा काय म्हणू एक मेळ आमच्या घरी होता आणि तेच विश्व होतं माझंही. मला आठवतंय मी लहानपणी पण प खूप रेकॉर्डिंग्स खूप लहान वयात सुरू केली. कॅसेट्स असायच्या तेव्हा, सलील दादा असू दे, मना कुलकर्णी असू देत, आईची स्वतःची खूप नाटकं होती किंवा कार्यक्रम होते, या सगळ्यांमधनं आमचा सहभाग असायचा, मी आणि माझी बहीण प्रांजली बर्वे. सो घरात वातावरण होतं आणि त्यामुळे त्याची आवड लागली आणि मग आवड लागली आणि मग त्याचा ध्यास घेतला गेला. आणि मला असं वाटतं तेव्हा या अशा स्पर्धा खूप महत्त्वाच्या असतात तुमच्या पर्सनॅलिटी ग्रूमिंगसाठी किंवा जेव्हा प्रोफेशनली आपल्याला काम करायचं असतं, पण त्याच्या आधीची ही जी एक पायरी असते ना, की खरंच आजमावून बघ बघतो आपण स्वतःला, कारण आपले सगळे कॉन्टेम्पररीज असतात आपल्याबरोबर. आपण खरंच कुठे आहोत, आपलं गाणं कुठे आहे किंवा अभिनय, कुठलंही क्षेत्र. सो मला असं वाटतं फिरोदिया ही अशी स्पर्धा होती की आपण स्वतःला तिथे आजमावून बघितलं जायचं आणि खूप स्कोप होता त्याला, कारण सगळ्या कलांचा मेळ तिथे होता, जसं आमच्या घरात वातावरण होतं.
सारंग, तू काय सांगशील?
काय, माझ्या पण घरी classical music पहिल्यापासून होतं. माझे बाबा पंडित राजन कुलकर्णी ते स्वतः sarod होते. पण मला व्हायचं होतं तबलावादक लहानपणापासून.
बर.
म्हणजे मी <clears throat> उस्ताद झाकीर हुसेन यांचे एवढे कार्यक्रम बघितलेत, म्हणजे जेव्हा ते पुण्यात यायचे तेव्हा मी प्रत्येक कार्यक्रमाला जायचो. सो माझ्या डोक्यात होतं की मी तबलावादकच होणार आहे आणि फिक्स होतं ते माझ्या डोक्यात.
होणार.
म्हणजे मी अख्ख्या शाळेमध्ये मी फक्त तबला वाजवला आहे.
हो.
सो माझ्या शाळेत शाळेतल्या टीचर्सला वगैरे माहिती होतं की हा तबलावादक आहे. आणि मी एकदा, मला हे पण आठवतं की शाळेत टीचर्स डे होता आणि मी त्यांना सांगितलं की मी sarod पण जस्ट सुरू केलं आहे शिकायला, तर मी आज वाजवू का? तर ते म्हणले होते की कशाला तू तबला वाजवतोस, तू तबलाच वाजव ना, sarod कशाला वाजवतोस? तर पण ते म्हणले होते की एक पाच मिनटं तुला देतो, पाच मिनटं वाजव. तिथे तेव्हापासून सुरू झालं माझं सरोदकडे हे करायचं. पण नंतर मग जसं मी कॉलेजमध्ये आलो तसं की मला असं वाटलं की मी जास्ती चांगलं एक्सप्रेस करू शकतो sarod या वाद्यातून, म्हणून मग ते आपोआपच माझा फोकस सरोदकडे शिफ्ट झाला आणि आवड लागली तेव्हापासून खरं म्हणायचं तर.
म्हणजे आम्हालाही अ, सारंग कुलकर्णी असं म्हणलं की पहिलं sarod हे वाद्य आठवतं, कारण फिरोदियासारख्या स्पर्धेमध्ये हे वाद्य वाजवता येणं आणि वाजवलेलं आम्ही बघणं हे खूप रेअर असतं. म्हणजे खूप काही काही वाद्य असतात की ती जास्त वापरली जात नाहीत. त्यातलं माझ्या मते sarod एक वाद्य आहे की स्पर्धेमध्ये आणि एवढ्या तीस जणांच्या टीममध्ये ते येणं, बसणं, ते ट्यून करून वाजवणं आणि त्याचा अप्रतिम इफेक्ट देणं हे खूप अवघड गोष्ट असते. आणि
आणि मला हे पण आठवतंय की दहावीनंतर, म्हणजे दहावीच्या ह्याच्यात जेव्हा आपल्याकडे घरी बोलणे झाले असतात की काय दहावीनंतर काय करणार
हम्म.
काय करणार?
आहेस तू बाबा, तर मला काहीही माहिती नव्हतं मी काय करणार आहे. मला एवढं नक्की माहिती होतं की मला अकॅडमिक्सशी काही संबंध नको आहे पुढे. तर मग आता काय करायचं, आर्ट्स निवडायचं का कॉमर्स निवडायचं, हे दोनच ऑप्शन्स होते. तर खूपशे लोक म्हणत होते की आर्ट्स कर, तुला समजा म्युझिकच करायचं तर तू आर्ट्स कर. पण तेव्हा मला आठवतंय की आमच्याकडे काही स्टुडंट्स यायचे जे बी एम सी सीचे असायचे आणि त्यांनी मला हे म्हणलेलं अजून आठवतंय की एक फिरोदिया नावाची एक स्पर्धा असते बरं का, आणि ती करताना खूप मजा येते आमच्या कॉलेजमधनं वगैरे. तर ते माझ्या डोक्यात होतं आणि मला माहिती नाही की बी एम सी सीमध्ये काय शिकवतात, काहीही आयडिया नव्हती की हे ह्याचा फुल फॉर्म पण काय, कॉमर्स कॉलेज आहे का तिथे सायन्स पण आहे आर्ट्स पण आहे, काहीही माहिती नव्हतं मला. तर तेव्हापासून माझ्या डोक्यात फिक्स होतं की मला बी एम सी सीमध्ये ॲडमिशन घ्यायची का, तर फिरोदिया करण्यासाठी.
आणि फर्ग्युसन फिरोदिया नाही करायचं.
हो, ॲक्च्युली
हा, ते येत जात होते काही वर्ष फिरोदिया करायला असं.
हां, आणि म्हणजे त्यांनी मला खूप ॲक्च्युली ती एकच काय म्हणू डिसअपॉइंटमेंट होती जेव्हा मी फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन घेतली.
त्यांचा काहीतरी हे प्रॉब्लेम होता काहीतरी.
ॲक्च्युली माझी मला पाचवीत माझं हां ठरलं होतं की मला आर्ट्स करायचं आहे.
ठरलं होतं. ओ,
पाचवीत मी ठरवलं होतं आर्ट्स फर्ग्युसन कॉलेज, मी गाणं करणार आणि फर्ग्युसनमधनं आर्ट्स करणार. दहावीचा रिझल्ट लागला, मला मार्क बरे होते ज्यांनी मला फर्ग्युसनमध्ये ॲडमिशन मिळत होती.
ॲडमिशन मिळू शकेल.
आयत्या वेळेला आईबाबांनी मला असा एक ट्विस्ट दिला की एस पी जवळ आहे, एस पीत जा तू, जवळ आहे आपल्यापासून, आणि एस पीत घेऊन टाकली ॲडमिशन.
पण एस पीचं पण कलामंडळ फार चांगलं होतं.
ओ,
हो, पण मला मला मी ठरवलं होतं फर्ग्युसन, पण माझी विलपावर अशी होती की फर्ग्युसन उतरलं फिरोदियामध्ये.
एकदम. पण तिने ठरवलं ना पाचवीत की फर्ग्युसनमध्येच जायचंय. ओ,
ॲक्च्युली माझ्या माझे जे मित्रमैत्रिणी होते तेव्हा एस पीमध्ये होते, दीपिका वगैरे सगळे, आणि आमच्या कॉलेजमध्ये तेव्हा नव्हतं फिरोदियाचं वारं नव्हतं, आम्ही पार्टिसिपेट करत नव्हतो.
फिरोदियाचं
तर तेव्हा मी त्यांचं तेव्हा मी पहिल्यांदा फिरोदिया ही स्पर्धा अटेंड केली जेव्हा दीपिका त्याच्या गा मध्ये गात होती आणि ते I think मृण्मयीनी डिरेक्ट केलं होतं नाटक आणि ते जिंकले होते.
गात होती. करंडक.
हा करंडक होता त्यांना, आणि ते बघून मी वेडी झाले होते. आणि तेव्हा माझी फिरोदियाशी ओळख झाली. आणि आणि म्हणजे I was just blown away की फक्त नाटक नाही, त्याच्यात जे काय लोक त्या एका किती वेळ असायचा आपल्याला नाटकाला, पंचेचाळीस मिनिटात जे काय लोक दाखवायचे त्याही काळामध्ये, हे असं इमॅजिनच केलं नव्हतं की असं काहीतरी स्पर्धा असूही शकते.
मॅक्झिमम पंचेचाळीस मिनिटं तुम्ही करू शकता. पण तू जसं म्हणला की अ, दोघांनी केलं म्हणजे फिरोदिया, पण मग त्याची काही प्रोसेस असते जसं एस पीमध्ये असायचं की एक बोर्ड लागायचा की अशी अशी अ, फिरोदिया नावाची स्पर्धा आहे विविध गुणदर्शनाची, तुम्हाला काही एक्स्ट्रा तुम्ही करत असाल चांगलं संगीतातलं किंवा इतर कला प्रकारातलं तर तुम्ही ऑडिशनला या वगैरे, तर असंही असायचं? कारण I think तुझं college B M C C होतं आणि तुझं फर्ग्युसन जसं तू म्हणली, तर दोघांच्या ह्याच्यात अ, असं काही लागायची नोटीस की
मी म्हणलं तसं आमचं पहिलंच वर्ष होतं आणि तेव्हा आता मला ते आठवत नाही की कसं ठरलं, पण तेव्हा आम्ही बहुतेक झाडे लावणार माणूस करत अस असावोत
हम्म.
तुम्ही आधीपासून ते करत होता आणि ते
करत होतो आम्ही. आणि मग
म्युझिकल सारखं तुम्ही
त्यांनी मॉडिफाय केलं थोडं.
धर्मकीर्ती धर् धर्म्या होत्या, धर्मकीर्ती सुमननी डिरेक्ट केलं होतं, सु सुयश होता त्याच्यात,
शिफ्ट केलं. सुय
बरोबर
ते रेडी होतं. आणि मग आम्ही म्हणलं की आपण करूयात हे फिरोदियामध्ये. आणि that was the first year, म्हणजे आफ्टर सो मेनी इयर्स.
हम्म, हम्म. बरोबर.
हां, so the team was ready actually. त्यामुळे असं ऑडिशन्स किंवा काय ऑडिशन्स नाही काय म्हणायचं,
हम्म, हम्म. हां, ऑडिशन सारखं.
बरोबर.
हां, असं नव्हतं माझ्या वेळेला.
मला आठवतंय मी अकरावीत आल्यावरती पहिलं जे आमचं नाटक होतं ते गंधार बसवत होतं संगोराम, आणि ते सुरू झालं तर काहीतरी त्याची थीम होती तेव्हा कास्ट अवे या ना हे फिल्मवरनं काहीतरी हे होती.
ओके. हम्म.
तर आम्ही सगळे, मी, सौरभ, म्हणजे डॅफी वगैरे, आम्ही असं सगळे करत होतो. त्यात मी ॲक्टिंग पण करणार होतो.
हो.
सिरियसली
हो.
<laughs>
तर आणि त्याचे खूप हे झाले होते, म्हणजे प्रॅक्टिसेस चालू झाल्या, कारण की आम्ही गंधार आणि मी, हां, तर गंधार आणि मी शाळेत एकत्र असल्यामुळे आम्ही
ते एक विमान असतं ते मला ही स्टोरी सांगितली
अच्छा, माहीत होतं ते.
ओळखत होतो आम्ही एकमेकांना. तर ते विमान असतं ते पडतं आणि मग तिकडे खूप ते कॉ <laughs> खूप कॉमेडी होत होते की आम्ही सगळे पडतो आणि त्यातनं मग सगळी जी जे वाचतात लोक
खूप की एक म्युझिशियन असतो
हम्म.
ते तिथे काय काय शोधतात वगैरे, असं ती थीम होती. मी गंधारला पण आता सांगितलं तर त्याला पण खूप मजा येईल त्याला.
हसायला येईल.
तर त्याची आम्ही खूप प्रॅक्टिसेस केल्या. प्रॅक्टिस म्हणजे इम्प्रोव्हायझेशन्स वगैरे केली, त्यात खूप धमाल आली आम्हाला. चक्राच्या वेळेस मी म्युझिक सगळं, मी आणि साकेत कानेटकर आम्ही म्युझिक सगळं बघत होतो. तर आमची स्ट्रेच चालू होणार होती आणि one of the final stretches काहीतरी होत्या. तर मी डॅफी होता आमच्या बरोबर, हां सौरभ.
सौरभ दफ्तरदार.
तर त्याला मी म्हटलं की अरे मी ना बहुतेक डफ विसरलो आहे आणि डफ लागणार आहे. आणि सकाळपासून आम्ही सगळे भेटलो होतो आणि आम्ही खेळत होतो काहीतरी, हां आमचं सगळं सेट होतं, बाकीची लोक कामं करत होती.
आपल्याला सगळं येतं ते.
तर आणि अभय म्हणला की आत्ता एक पुढच्या दहा मिनिटात स्ट्रेच चालू करायची आपल्याला. तर मला कळलं की अरे मी डफ विसरलोय माझा. तर मी डाफीला सांगितलं की अरे मी बहुतेक विसरलोय का. तो म्हणला जा पटकन सांग अभयला आणि जा पटकन. तर मी अभयला म्हणलो की अभय मी इथे कोपऱ्यावरती जातोय, गेटवरती एक काहीतरी मला आणायचं ते फक्त घेऊन येतोय. पण ते खरं तर यायचं होतं मला घरी, बी एम सी सीवरनं घरी यायचं होतं. तर ते हळूहळू तो असं म्हणाला की नक्की किती वेळ लागणार आहे तुला. ते म्हणलं अरे इथे आपल्या गेटापाशी जायचं आहे मला, गेटापाशी मला एक काहीतरी, त्याला सांगितलं पण होतं की काय राहिलंय माझं, तर ते घेऊन येतो मी. तो म्हणला नाही मला तू खरं सांग. तर तो म्हणला नाही नाही. मी म्हणलो की अरे आपल्या पुढच्या चौकात जाऊन फक्त आणायचं आहे. तर तो मागणं सौरभ त्याला म्हणत होता की नाही नाही खूप वेळ लागणार आहे, खूप वेळ लागणार आहे.
थोडा वेळ थांबाच तुम्ही स्टेज.
मग त्याला मी हळूहळू असं लांब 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 जात सांगितलं की नाही मला घरी जाऊन आणायचं आहे.
ते पण तू जसं आत्ता दोघांनी उल्लेख केला चक्रचा, म्हणजे काही काही इक्वेशन्स ठरलेले असतात ना, तसं आमच्या बाबतीत आहे थोडं की बी एम सी सी म्हणलं की चक्र हे पहिलं आमच्या डोळ्यासमोर येतं, कारण उत्तम म्युझिकचा वापर त्याच्यात होताच आणि माझ्या मते माईम ॲक्ट होता तो, म्हणजे कुठलेही डायलॉग्स त्याच्यात नव्हते आणि खूप सुंदर त्याची सगळ्याची तुम्ही गुंफण केली होती. तर हे करावं असं तुमच्या का डोक्यात आलं किंवा कोणाच्या डोक्यात आलं, म्हणजे की असा एखादा ॲक्ट आपण फिरोद्यात करावा आणि शिवाय त्याच्यात सगळ्या बाकीच्या कला प्रकार होते, की असं नाही झालं की फक्त माईम ॲक्ट म्हणून म्युझिक आणि हे एकमेकापुरतं होतं, तर बाकीच्याही ॲक्ट तेवढ्याच चांगल्या प्रकारे तुम्ही त्याच्यातनं आम्हाला दाखवल्या.
ॲक्टिव्हिटीज असतील.
तर कोणाच्या डोक्यात आलं की असं कन्सेप्ट?
ही पहिली संकल्पना मला वाटतं की अभयची होती आणि अभयनी हे मांडलं होतं की आपण असं असं करूयात, कारण त्या त्याला डिरेक्ट करायचं होतं हे नक्की होतं.
बरं.
सो ते तो म्हणला की आपण असं काहीतरी करू की ज्याच्यात डायलॉग्सच नसतील. आणि हे ऐकल्यावरती मग आमची जे काय हे चालू झाले तारे तोडणं की आपण काय काय करू शकतो त्यामध्ये, की आपण हे पण करू शकतो. मग आम्हाला खूप स्कोप होता, म्हणजे म्युझिक म्हणून खूप स्कोप होता की कारण काय डायलॉगच नसणार होते, सगळे इमोशन्स जे आहेत ते सगळे म्युझिक थ्रू पोचवायचे होते.
बरं.
आणि ते खूप म्हणजे ते घडताना पण इतकी मजा आलेली ना की आपण तेव्हा, आणि जस्ट I guess Avatar पण तेव्हाच पहिला रिलीज झाला होता की काय असं मला वाटतं.
हम्म.
सो त्यांनी जे एक विश्व उभं केलं होतं ना एक वेगळं कम्प्लिटली, तसं आम्हाला फिरोदियामध्ये करायची खूप इच्छा होती. आणि ओम भूतकर होता त्याच्यात ॲक्टिंगसाठी, अभय होता, सगळ्यांनी म्हणजे इम्प्रोव्हायझेशन्स करताना सुद्धा इतकी मजा यायची, काहीतरी नवीन सापडत राहायचं. आणि ते गोष्टी घडत गेल्या की आता मला त्यातल्या ऍक्टिव्हिटीज पण इतक्या कॉमेडी होत्या, कॉमेडी म्हणजे त्या इतक्या वेगळ्याच होत्या, म्हणजे ते अशाच नेहमीच्या आपल्या ऍक्टिव्हिटीज सारखं नव्हतं ते.
करू शकणार ना, कारण ती थीमच तुम्ही अशी घेतली होती.
हां. अच्छा.
तू जसं म्हणलीस की संगीत नाटक केलं आणि तुझ्या काय म्हणतो या सांगीतिक प्रवासातला एक महत्त्वाचा जो आपण ज्याला स्टेप म्हणतो ती तू मगाशी उल्लेख केली ती म्हणजे mughal-e-azam, ज्याला आपण ब्रॉडवेज इंडियन ब्रॉडवे म्हणू शकतो.
हं. हो.
आणि फिरोदिया हा असा एक फॉर्मॅट आहे की ज्याला आपण मिनी ब्रॉडवे म्हणतो, कारण त्यात सगळंच येतं.
अगदी, अगदी.
तर ती संधी तुझ्याकडे कशी आली हे ऐकायला मला नक्कीच आवडेल, कारण खूपच वेगळं म्हणजे इंडस्ट्रीज म्हणा आपण ती वेगळी आहे असं आपण म्हटलं तर तू इथे काम करत होतीस आणि डायरेक्ट
हो, हो.
तू आता फक्त ब्रॉडवे म्हणलीस म्हणून मी तुला एक म्हणजे की म्हणजे फिरोदिया आणि हे कसं काय जवळ आहे की आपण म्हणजे मी जेव्हा बघतो फिरोदिया कोण कुठल्याही आता आमच्या वेळेस जेव्हा सी ओ ई पी किंवा असे भारीतले, आता चक्र पण आमचं भारीच होतं, पण ती बघताना असं वाटतं की अरे जादू आहे काहीतरी, एकदम काहीतरी स्टेजवरती येतं आणि अरे आपल्याला असं काहीतरी वेगळंच एक घेऊन जातं.
तिथनं. हम्म. हम्म, हम्म. अगदी. म्हणजे दरवर्षी एक कुठला तरी असा इव्हेंट होतो की अरे हा होऊ शकतो असं असं होतंच.
ही मॅजिक आहे, हे ही खरंच मॅजिक आहे असं वाटतं. आणि ते एक्झॅक्टली सेम मला असं वाटतं की हिचं पण मी जेव्हा पहिल्यांदा mughal-e-azam बघितलं म्हणजे ब्रॉडवे कुठलंही, तर it is actually the same thing की आपण असं बघताना असं वाटतं की अरे ही जादू आहे ही स्टेजवरची काहीतरी.
हम्म. हम्म. तर मग त्या जादूबरोबर काम करताना म्हणजे कसं तू त्या सिलेक्शन म्हणा किंवा तुमची काय प्रोसेस झाली त्या ह्याच्यात?
अ, ॲक्चुअली याचं कास्टिंग मुकेश छाबडा जो बॉलिवूडचा खूप मोठा कास्टिंग डिरेक्टर आहे, दंगल वगैरे किती तो फिल्म्स त्यांनी केलंय त्याचं कास्टिंग.
हम्म. केले.
सो तो कास्टिंग करत होता आणि अनारकलीच त्यांना मिळत नव्हती, कारण ॲक्च्युली ती खूप सगळ्यात क्रिटिकल कॅरेक्टर आहे की ती प्रेझेंटेबल पण असली पाहिजे, अभिनयाचं अंग पाहिजे, नृत्याचं अंग आणि गाणं मेन.
बरं. गाणंही पाहिजे.
आणि मग अ, अ, संजय डावरा अ, जो आहे माझा मित्र, म्हणजे त्याला कळ तो फिरोज सरांचा आमचा कॉम एक दुवा कॉमन फ्रेंड होता, तर त्यानं माझं नाव सुचवलं की ऐसी लडकी है प्रियांका, पुणे की है प्रियांका बर्वे, उसने थिएटर किया है.
हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा मी तीन नाटकं केली होती, संगीत मानापमान, सौभद्र आणि संशय कंदोर.
संशय.
So she is an actor, उसने ॲक्टिंग किया है और she is a singer basically, primarily she is a singer. तर मग त्यांनी माझे यूट्यूबवर व्हिडिओज तेव्हा जे होते ते पाहिले होते आणि मग त्यांनी मला बोलवलं.
आता जी नवीन पिढी या क्षेत्रात येते किंवा ज्यांना या क्षेत्रामध्ये काही काम करायचं, तर काही चांगल्या गोष्टी आपण ज्याला म्हणतो की सोशल मीडियामुळे आपल्याला मिळतात, पण मग ज्या क्षेत्रात काम करताना त्यांनी डूज अँड डोंट्स त्यांच्यासाठी काय असतात असं तुला आता म्हणजे ही साधारण तुमची पिढी आत्ता अशी की आत्ता काम करते, म्हणजे मागचे
<laughs>
हम्म.
दहा बारा वर्ष तुम्ही करताय, तर काय करावं मुलांनी आणि काय टाळावं असं म्हणू आपण, असं तुम्हाला वाटतं की थोडं फोकस ज्याला आपण म्हणतो की
राईट
हम्म.
या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या, या गोष्टींकडे थोडं कमी लक्ष दिलं तरी चालेल
राईट.
राईट मला असं वाटतं की अ, आपण म्हणजे इथे आपल्याला लंबी रेस का घोडा बनायचं असेल, हे हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
असं. हम्म.
खूप क्षणिक, सोशल मीडियामुळे खूप क्षणिक झालंय ना सगळं, की दोन दिवस रील व्हायरल होतं आणि क्षणिक आहे.
मला असं वाटतं की हां, म्हणजे ते ते व्हॅलिडेशन खूप क्षणिक आहे. म्हणजे जे इंस्टाग्राम किंवा
म्हणजे दॅट म्हणजे ते आता त्याला काही ऑप्शन नाही आहे. म्हणजे त्यातनं ऑब्व्हियसली तुम्ही लोकांपर्यंत पोचता, त्यातनंच माझ्या कितीतरी गोष्टी व्हायरल होऊन किंवा याचं वाय आमचं पहिलं गाणं व्हायरल होऊन खूप लोकांपर्यंत पोचलंय.
बरोबर.
पण that is not it ना. म्हणजे आपलं आपल्यावरचे कष्ट हे त्याला काही ऑप्शन नाही आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे
नाही, मग मला असं वाटतं की ह्या सगळ्या बाय प्रोडक्ट असायला पाहिजे. म्हणजे त्याचे काय व्ह्यूज आहेत किंवा जे काय व्हायरल जाणं आहे त्यासाठी गोष्टी नाही केल्या पाहिजेत कुठल्याही.
हम्म.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण समजा असं करत असू की अरे आपण हे असं रील करू म्हणजे हे व्हायरल जाईल, तर हा खूपच चुकीचा अप्रोच आहे. तुम्ही सच्चाईने तुम्हाला जे वाटते ते केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही समजा एक चित्रकार असाल तर तुम्ही असं नका करू की अरे हे चित्र मला मी समजा उद्या त्याचा फोटो टाकला किंवा मी हे उद्या समजा विकायला गेलो तर ह्याला किती पैसे मिळतील, असा उलटा विचार करून
हम्म.
हम्म.
ते कधीच चांगलं नाही होणार.
पन्नास वर्ष आता फिरोदियाला होत आहेत यावर्षी. जसं सुरुवातीचं स्वरूप होतं फिरोदियाचं तसं बदलत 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 काळानुरूप आता ते एक वेगळ्या फॉर्ममध्ये आपण फिरोदिया बघतो. टेक्नॉलॉजीचा वापर असेल किंवा आता बाकीच्या सोशल मीडियामुळे किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमामुळे खूप वेगवेगळं म्युझिक मुलांपर्यंत पोचतं.
हम्म.
तर या सगळ्याचा मुलं चांगल्या प्रकारे वापर करतात. तुम्ही एवढ्या रिसेंटली बघितलं असेल तर तुम्हाला ते लक्षात येईल की खूप टेक्नॉलॉजी जरी ते वापरत असले तरी बाकीच्याही गोष्टी तेवढ्याच त्या चांगल्या दृष्टीने करतात.
हम्म.
तर पन्नास वर्ष फिरोदियाला झालेत या दृष्टीने बघताना तुम्हाला फिरोदियाचा एक पार्ट तुम्ही होतात आणि आता त्या गोष्टीला पन्नास वर्ष होत आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे मी खरं तर असं म्हण, आम्ही तर फक्त दोन का तीनच वर्ष गेले, तुम्ही इतके सगळे बघितले, तुम्हाला कसं वाटतं हे खरं तर म्हणजे तुला इतके सगळे माहिती आहेत सगळ्या गोष्टी,
हो ना. <laughs> हो.
नाही, मी तुला म्हणलं तसं की एक चांगलं केलं की ते आपल्या डोक्यात फिक्स होतं की जसं अमुक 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 तसं.
पण तुम्हाला किती भारी वाटत असेल. राईट
म्हणजे मी तर आता लग्न झाल्यानंतर ते बघते, पण माझ्या सासऱ्यांनाही रादर म्हणजे त्यांना खूप जुनं जुनं आठवत असतं. म्हणजे आता तू मिलिंद दादाचाच उल्लेख केला तर ते त्याला मिलिंद कधीच म्हणत नाही.
राईट. हम्म.
नाटकामध्ये त्याचं जे नाव होतं त्याच नावाने ते अजूनही त्याला हाक मारतात
<laughs>
How sweet.
किंवा त्याच्या बायकोलाही.
<laughs> अय्या.
म्हणजे त्यांना ते इतकं फिक्स आहे डोक्यात. कारण मी म्हणलं तसं एखादी चांगलं तुम्ही काहीतरी केलं की ते आपल्या लक्षात राहतं.
ते लक्षात राहतं.
त्यामुळे आम्ही अनेक आता पन्नास वर्ष नाही म्हणणार मी, पण वीस वर्षात इतके चांगले चांगले लोक बघतोय आणि त्यांनी चांगलं काम केलं बघतोय.
वा,
आम्हाला खूप अभिमान वाटतो की ते फिरोदियाचा पार्ट होते.
नाही, आम्ही तर दोन नाटकं करून आम्ही आमचं म्हणजे काय प्रोफेशनल लाईफ सुरू आहे, पण हे पन्नास वर्ष घडवून आणणं त्याच काय म्हणू त्याच डेडिकेशननी, तेवढ्याच उत्साहाने, त्यामुळे हे तुमचं म्हणजे thanks to you for giving us that platform.
खरंच.
आणि आत्ताची जनरेशन की, आणि आता तर मी म्हणजे इमॅजिनच करू शकते की आता तर कुठे गेलं असेल फिरोदिया, आपण इतके वर्ष पाहिलं नाहीये, आता तर काय काय घडत असेल स्टेजवर, हे I can only imagine.
एक शेवटचा प्रश्न की तुम्ही दोघंही अशा क्षेत्रात काम करताय की त्याला फिक्स टायमिंग असं काही नाही, म्हणजे दोघांच्याही बाबतीत म्हणजे आता आम्ही युवानला बघतोय मग आजपासून, तर तुम्ही ते दोघं ते मॅनेज कसं करता? कारण अ, अर्थात मुंबईला राहून हे मॅनेज करणं खूप अवघड आहे की जिथे तुम्ही दोघंच आहात किंवा तो आहे, तर अशा वेळेस थोडंसं मॅनेज करणं कितपत अवघड जातं किंवा अ, बाकीच्यांच्या मदतीने सोपं जातं, असंही होऊ शकतं की.
राईट. नाही, अवघड, खूप अवघड आहे.
खूप खूप चॅलेंजिंग आहे. म्हणजे मागचं वर्ष मी तीनदा यू एसला गेले. त्याला तीन वर्षाच्या मुलाला सोडून जाणं, mughal-e-azamचीच टूर होती जी ड्रीम टूर होती सगळ्यांची, आणि आम्ही ब्रॉडवे सगळीकडे मोठ्या मोठ्या प्रेस्टिजियस व्हेन्यूजला परफॉर्म करणार होतो. आणि टाइम स्क्वेअरला तिथे आमची, मी तिथे प्यार किया तो डरना क्या गाताना दिसले. It was a big moment for everyone, not just me or आमची फॅमिली, आपलं आपण सगळे लोक, की सगळ्यांना ते खूप प्राऊड फिलिंग होतं. पण तिथे जाताना जी माझी अवस्था झाली होती, म्हणजे मला एक महिना आधी झोप लागत नव्हती एकतर, की कसं मी सोडून जाणार, कसं होणार. त्यात आम्ही मुंबईला शिफ्ट झालो आहे, नवीन तिथली शाळा.
तो कसं रिॲक्ट होणार आहे त्याला एक महिना.
सो लास्ट म्हणजे twenty twenty three was extremely challenging but yet very rewarding in that sense की सगळं नीट पार पडलं. त्यांनाच ती ताकद आम्हाला दिली, तो छान राहिला. आणि घरच्यांच्या सपोर्टशिवाय तर हे काही पॉसिबलच नाही आहे. म्हणजे ह्याचे आईबाबा, माझे आईबाबा आणि आमचे सगळे नातेवाईक आणि सो पण it is very, आम्ही we are still figuring it out.
खरंय. त्याचं उत्तर नाही, म्हणजे त्याला असं
आम त्याला नाही, काल तो तीन वाजता आलाय, दोन दिवस त्याला सुट्टी मिळाली म्हणून तेवढा की दोन क्षण आमच्याबरोबर घालवेल, मग परत आम्ही जाणार.
सारंग हसतोय म्हणजे त्याच्यात काहीतरी वेगळं.
सो ही जी धावपळ आहे ही ही आहेच आहे. म्हणजे आम्ही त्या इतक्यांदा उत्तर शोधायचा प्रयत्न करतो की हे आपण कसं लावायचं रुटीन, कसं सॉल्व, कधी होईल की आता बरं चाललंय, हा रुटीन लागलंय जरा मुलाचं वगैरे, त्याला उत्तर नाही.
सॉल्व्ह कसं होणार आहे.
आणि काय फक्त काम करत राहणं, जे जेवढा मे वेळ आपल्याला मिळतो त्याच्यात आपण तो आनंद मानून घ्यायचा. आणि असं चाललंय सध्या, एक दिवस, one day at a time. <laughs>
तुमच्या दोघांशी गप्पा मारून खूप छान वाटलं. तू आत्ता बोललीस की मी खूप वर्षात बघितलं नाही फिरोदिया, तर पन्नास वर्षाचा आपण सोहळा
नक्की,
खरंच
करतो आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही दोघंही नक्की त्या
हो नक्की
खूप खूप आवडेल आम्हाला.
सोहळ्यामध्ये असाल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला तुम्ही हवे आहात.
नक्की. मी तर म्हणते, आणि असंच फिरोदिया पन्नास नाही शंभर दीडशे वर्ष चालू चालू राहील.
आणि
कधीतरी युवानला पण आम्हाला कॉलेजमध्ये तो कुठल्या तरी स्पर्धेत कुठल्या तरी कॉलेजकडनं काहीतरी करतोय हे बघायचं भाग्य मिळू दे.
खरंच तो पण करेल.
सो तुम्हालाही खूप खूप अभिनंदन तुमचं.
खरंच thank you so much.
thank you, thank you so much.